कॅबिनेट मंत्री jaykumar gore यांचे वडील भगवानराव गोरे यांचं दुःखद निधन. महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज कॅबिनेट मंत्री नामदार jaykumar gore भाऊ यांचे वडील भगवानराव रामचंद्र गोरे दादा यांचं आज मंगळवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी पहाटे प्रदीर्घ आजारानं वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी दुःखद निधन झालं. मागील काही दिवसांपासून पुण्यातील एका नामांकित रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. उपचारादरम्यान मंगळवारी पहाटे त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांचं पार्थिव अंतिम दर्शनासाठी आज मंगळवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत त्यांच्या बोराटवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथील निवासस्थानी ठेवण्यात येणार आहे. बोराटवाडी येथे दुपारी चार वाजता त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या पश्चात त्यांचे सुपुत्र अंकुश गोरे, jaykumar gore, shekhar gore, कन्या सौ सुरेखा पखाले, सुना नातवंडे असा मोठा परिवार आहे. कैलासवासी भगवानराव मोरे दादा यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.